राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपूर्ण विचार आणि कार्याचं सार भारत माता की जय या एका वाक्यात सामावलेलं आहे, असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त नवी दिल्लीत आयोजित विशेष व्याख्यानमालेत ते आज बोलत होते. हा आपला देश आहे आणि या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वांनी आपापल्या क्षेत्रात 100% काम करणं आवश्यक आहे, असं भागवत यांनी सांगितलं. आज आपण ग्लोबल जगात वावरत असताना भारतानं जगाच्या समृद्धीसाठी आपलं योगदान देणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचं उद्दिष्टच भारतासाठी आहे आणि संघाचा प्रत्येक स्वयंसेवक भारताच्या प्रगतीसाठीच झटत असतो, असं त्यांनी सांगितलं. मात्र संघाविषयी ज्या चर्चा होत असतात त्यात तथ्य कमी आणि अफवा आणि ऐकीव माहितीचाच भर असतो. त्यामुळे संघानं सत्य आणि योग्य माहिती देणं आवश्यक आहे आणि हाच या व्याख्यानमालेचा उद्देश आहे, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातले मान्यवर आणि राजधानीतल्या सर्व दूतावासांचे राजदूत उपस्थित आहेत.